तर मित्रांनो, मी प्रतीक जाधव, स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर बघू तर बघू शकता आता इन्स्टामार्ट कसले स्पीडने गाडी चालवत आहेत.
कसला स्पीड आलं बघू तुम्ही शकता. इन्स्टामार्ट किती स्पीड आलेले.
यांना राईड बीड कॅन्सल केला पाहिजे. हा बघू शकता आता बैल म्हणते फोटो काढायला यायचे, शर्ट घालून आलाय. वेदाला फोन लावू, त्यांनी धोका तो लय धोका द्यायला लागला आजकाल, आम्हाला बघायला लागणार.
शर्ट घातलं नाही.
आता दाखवतो तुम्हाला दोन मिनिट. हे बघू शकता वेदांना फोन लावला. ए नंबर लीक नको रे, नंबर लीक नको.
हॅलो, कुठे
हा बोल. घरी नाही मी.
कुठे ते सांग आधी.
बाहेर आलोय जरासं.
काय खोटं बोलतो, तुझ्या घरी आहे मी.
आणि नसतो तर मी घरी.
अरे काय खोटं बोलतो वेद्या, तुझ्या घरी आहे मी ये आणि तू बोलतोय.
अरे ना आणि नसतो तर घरी.
बघा.
कुठे
हा बोला.
हा चल ठीक आहे, ये बाहेर ये.
अरे मी घरी नाही सांगतो तर गाडी बघ दिसते का तुला अगोदर?
सोनू ती गाडी नाहीये, पण तू आतमध्ये खोटं बोलू नको, तर फादर पण आहे.
अरे सोनू फादरला विचार मी घरी आहे का?
विचारतो. आता आम्ही दूधला फोन लावलेला, आता तो येतोय घराबाहेर, त्याला घेतो. व्याजाने तो धोका दिला आम्हाला. हे बघू शकता, त्याला किक पण साधी मारायची अक्कल नाही. हा शाबास, मुलगी शिकली प्रगती झाली.
मित्रांनो आता नीट मारे म्हणून घ्यायचं मला माझ्या पाहिजे.
चला बघू शकता दूध उर्फ हेमंत, बघू शकता कसा गाडीवर बसले ज्युपिटर त्याची मस्त पैकी चिकनी चमेली. त्या दोघांची बाजू कळाली, हे हेमंतची पण, या हेमंतची पण आणि वेदांची पण, दोघं झाली मागून बोलतात काय काय, मला कळाले आता सगळं.
कॉन्टेंट बनाने के लिए
तर ह्यांची पण जरा वेळ जाऊ दे, आता वेळ आपली वाईट आहे, काय विषय नाही तसा. या वेळ आला काय बोलू नाही रे शकत आता. ही एवढं मित्रांमध्ये असं वाटलं नव्हतं मला ही मागून बोलते. शी
शी आली.
होय असल्या जिंदगीवरती. ते गेले कुठे ते बैल, हे आहे एक आहे इथं, ते दुसरं कुठे गेले काय माहिती, गाडीला गेले येत असून थांबा दाखवतो पण दगाबाज दुसरा धोकेबाज डोंगरावर तर नाही चालला.
गेला असन वरती टेपडावर.
येऊ का आला धोकेबाज नंबर वन, यो का यो नंबर टू, यो तू साईडला रे, यो नंबर टू. आंटी काय खातोय, काय खातोय तुम्ही दाखवा जरा, ऍडव्हर्टाईज करायची.
दाखवतो दोन मिनिटं फक्त, जमिनीवर शोधते जरा.
हा एक मिनिट, येऊ इथे, येऊ येऊ तो तिथे.
ते सडलेलं आहे मित्रांनो,
मग काय खायचं असते नक्की?
मी चांगलं स्वच्छ पण खायचो.
हे जंगली येऊ रानटी, याला बिबट्यानी
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, इथे हे बघ ना, चांगले तिथं.
बिबट्यानी इंजेक्शन दिले वाटते याला.
मित्रांनो हे बघा,
हे बघू शकता, हे वडतोय,
हे बघ इथं चांगले, त्यापेक्षा बेस्ट.
मित्रांनो बघा किती बाहेर लागतो
हे बघू शकता.
ह्याला पुस्तक.
आम्ही लोकेशनवर आता कंटेंट, माझ्या एक कंटेंट आहे, तुला किती कंटेंट आवड ए तुया का व्याजा?
कुठे माझ्याकडे नाही
माझ्याकडे एक असलं तर सेव्ह मध्ये, नाही तर नसेल माझ्याकडे.
ठीक आहे बघू आता भेटतो तुम्हाला. वेदांना शकता इथं लिहिले ओनली फॉर ॲनिमल, म्हणजे या जिराफसाठी. बघू शकता जिराफ तुम्ही कसा आहे जिराफ, तशाच घातलाय शर्टाच्या, बघू शकता जिराफ. सुरू झाले लगेच म्हणतो
खूपच सोंड्या बोलायचं
बाईच्या वर नखरे यायचे, बाई पण एवढं नखरे करत नाही, ती
तेच ना.
बाई सारखं नखरे हा करतोय आता, ह्याला जायचं
लगेच चल बोलतो, लगेच चलती ती पण.
हे बघू शकता.
मित्रांनो.
मला जायचं नाही भावांनो, मला याच्यावर फिरायचं आता,
अरे थांबा रे जरा,
काय नाही मित्रांनो, ह्याला जायचंय घरी आता मला घरी जायचंय मित्रांनो.
म्हणून मी याच्यासाठी टाइम काढतो तीन ते रात्री सात वाजेपर्यंत मी यासाठी टाइम काढत असतो.
हा बघू शकता याला ना हे माग बोलण्याचं कामच आहेत
या बाई हा बाई नसतो टाइम काढत.
हा मित्रांनो, आपण तुमचा प्रतीक पण
फक्त, काय बोलण्याचे गप. तर थांबलं आता आम्ही चाललोय जरा इथं काय विषय खाली बघतो.
चरस गांजा फुगून आलाय भाई. इथं आम्ही तिथं आलेलो आणि हा मध्ये इथपर्यंत आलेलो.
आलोय आता आम्ही इथं गप त्यांची मजा घेते तिथे. इथं आलोय बघू शकता, इथं खाली चाललोय आम्ही. काय विषय बघ कुठे गेले काय माहिती.
मी घाबरलो म्हणा
वा पुढे आम्हाला ब्लॉग मध्ये यायचंय.
हे बघू शकता जिराफ बघू शकता माग तुम्ही आमच्या. आता हे बघू शकता पुढे झालंय शकता कुठे आलोय आम्ही, हे बघू शकता खाली.
बघू शकता मित्रांनो.
देखो देखो कचरा बा शी बघू शकता यांना टास्क दिलाय मी वेदांत ही दोघं आले ते चॅलेंज चालू आहे यांचं.
आता
यस यस शाबाश. हे बघू शकता आले ते तिघ माकड. ठीक आहे. ए इथून तिथं नाही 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 तू काय पेले व्याध तिथून तिथं त्या दगडावून तिथं यायचंय.
अरे तिथं कुठे जातो आता एवढा
दाबाडे आलाय आता वेदन बाद झालाय गेम मधून.
पास झालो मित्रांनो गेम मध्ये.
हे बघू शकता त्या दगडावून जा, त्या दगडावून तिथे.
इथं इथं उडी मार.
अरे त्या दगड जा, त्या छोटा दगड आहे तिथं जा साईडला.
अरे उडी मारा इथून या म्या.
तो छोटा दगड आहे ना, हा तिथून जा त्या दगडावर ये मोठ्या, आणि तिथून इथे ये मधी ते साईडला.
इथून इथं उडी मार.
ठीक आहे याचा टास्क कम्प्लीट आहे. वेदन फेल झालाय.
फेल झालोय मी.
आता तू खाली जा ना तिकडं, तिथं जा जा की.
ह्याला पण नाही होते. मी हेलिकॉप्टर दाखव ना मित्रांनो.
हेलिकॉप्टर बघू शकता, हे बघू शकता इकडं.
गेला असल्या पडायला पाहिजे.
अरे तिथून तिथं जा वर. <laughs> शाबाश.
आला पास पास
नाही ना हा मार उडी आता डायरेक्ट इकडे. नाही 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 इकडे मार ना डायरेक्ट.
हो चल मी पाच
वन टू या. तर तर मित्रांनो एवढा बेकार लोटला
बाई एवढा पा एवढं पाणी नाही नाही एवढं पाणी पार करून येऊन एवढं खड्ड्यात एवढ्या
डायरेक्ट
एवढं स्नॅप बघ कुल्लीच्या.
खड्ड्यात.
शकता सनसेट कसा झाला इथं बघू शकता. आम्ही सनसेट पॉइंटला थांबलोय आम्ही आता वरती.
अबो
चलिए चलते हैं. डुबुक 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 डुबुक. प्रथमेश भाऊ फुल फास्ट गेलाय, साप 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 सगळ्यांच्या आधी जाऊन पोहोचलाय. हे म्हणजे मला असे आली भाऊ डायरेक्ट स्टंट करत होता डुब डुब. आला आता घरी बघू शकता. चल आता गेम खेळू.
चल
ए रूम रूम आहे का तुझ्या?
चल रूम रूम खेळ चल.
काय आहे ना,
अच्छा वन we टू चल.
ठीक आहे आता खेळतो.
चार्जिंग नाही माझं.
नाही टाइम आहे, चला रूम खेळायला थांबलो इथं बघू शकता.
अरे दुसरं डॉगेश कुठे गेल?
वेदांत येतो नको टाइमपास करू, चल रे.
हे बघू शकता डॉगेश, ते घाबरते वेदन सारखं डरपोक आहे. ते आम्ही आता जातो, भेटतो तुम्हाला. आता हा पण चाललाय घरी, याने जिम लावली, दहा हजार रुपये फी आहे महिन्याची, बघू शकता. डंबल तर असले भारी आहे तुम्हाला ये दाखवून मी कधीतरी. आता आता चान्स नाही दाखवायचा. आता जातो, भेटतो. हा पण चाललाय घरी, मी पण चाललोय. आजच्या व्लॉगमध्ये एवढंच, भेटूया लवकरच नवीन व्लॉगमध्ये. व्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.